गाईज, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? तर तुमच्या माझ्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. तर आता माझं सर्व आवरून झाले काम वगैरे आणि स्वयंपाक काही नाही, मी असं खिचडीच बनवली.
आता पाय मिठाई फुला हिचा ना काळा काळा पूजा आहे जगाची वाला झुंडा आहे. आताची पाय मिठाई फुला हिचा नाच नाचे.
इथं मी साधी खिचडी बनवून घेतली आहे. जेवण वाढते आता, जेवण आम्ही दोघे जरी करून घेऊ. आणि माझ्या मुलीला मी आता इथं झोपी घातलं आहे. बघ कशी बघती, कशी बघते. हाय कर बच्चा, हाय कर ना. अगं हसती का? हाय हाय कर ना. आता मी खिचडी बनवलेली ना, तर खिचडी आम्ही दोघींनी खाल्ली. तिला मी जेवण चारलं आणि जेवण चारल्यानंतर आता तिला झोळी केली आहे आणि झोळीत ती अशी आता झोपल. मग आता मी तिला गाणं म्हणते. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणी
आज माझ्या बायसाय झोप काग नाही, लिंबाच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई.
असतो ना इतका पाऊस, इतका पाऊस. मी आता चार पाच दिवस तिकडं मम्मीकडे गेली होती, भावाचा साखरपुडा होता त्याच्यामुळे तिकडं गेली. तर तिकडं चार पाच दिवस पाऊसच नाही आणि इकडं आले तर इकडं इतका पाऊस, इकडं पाऊस, इतका पाऊस आहे की बाहेर पण निघता येत नाही, काय आवरता पण येत नाही. तरी असा पटपट पटपट पाऊस उघडला का पटपट पटपट आवरायला जायचं, पटकन आवरायचं. कपडे वगैरे बाहेरच धुते ना, मग कपडे पटकन पाऊस उघडला का पटकन जाऊन धुवून घ्यायचे. आणि कपडे पण <clears throat> कपडे पण सुकत नाही, काही नाही. पण रोज आता रोजचे तर निघतातच, ते धुवावं लागतात. आणि असं आहे ना की दिवसभरात खूप साऱ्या अशा गोष्टी घडतात. पण मग कसं आहे, आता नवीनच स्टार्टिंग आहे तर असं रेकॉर्ड वगैरे करायला काही सुचतच नाही आणि सुचत पण नाही तर आणि कसं तरी पण असं वाटतं नाही का, जिथं तिथं असं कॅमेरा चालू करायचा, मोबाईल घ्यायचा, व्हिडिओ शूट करायचा, मग असं लाजायला पण येतं. मग त्याच्यामुळं मग काही ते शूट करतच नाही. आता पण मी बोलते पण काही कॅमेरासमोर अशी बोलायची ती सवय नाही तर असं असं कम्फर्टेबल नाही अजून वाटत. सवय झाल्यानंतर बघू, पण अजून तरी काय असं चांगलं असं वाटत नाही, स्वतःलाच चांगलं नाही वाटत, असं स्वतः स्वतःशी लाजायला येतं. आता काय नाही, बसली, आवरलं वगैरे, जेवण वगैरे झालं. आता हिला झोपवती, मुलीला झोपवती. इथं दुकानात पण कोण नाही, आमचं दुकान आहे. आत्या कोणतरी वारलो तर काही सण सांगता येणार नाही मला. त्या गेल्या तिकडं मैतीला, आता येतीलच, बाकीचे आले त्या येतील. मग मी बसली इथं दुकान वगैरे पण बघते, मुलीला झोपवते, ती झोपली का गिऱ्हाईक येतो, गिऱ्हाईक द्यायला जायचं, परत यायचं, इथं झोका वगैरे द्यायचा. मग त्या आल्यानंतर मग काय नाही, जरा वेळ करायला आराम वगैरे, तशी ती तोपर्यंत उठलच. मग उठल्यानंतर मग काय परत आपलं जे रुटीन कामाचं ते. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता नवीनच असल्यामुळं काही इतकं खास असं बोलता पण येत नाही आणि असं व्हिडिओ शूट वगैरे पण करता येत नाही. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, नवीनच आहे तर कसं वाटतंय. Thank you. आता मी झोपेमधनं उठली, जरा थकवा जरा आला होता म्हणून मी झोपून घेतलं होतं. आता जाती जरा भांडे वगैरे ते जरा आवरते. आणि इथं मी सकाळची भांडे घासलेली ती पाटीत होती, म्हटलं पहिले चला ती पहिले भांडे वगैरे ना व्यवस्थित लावून घेऊ. तिच्यातलं पाणी पण सर्व निघून गेलेलं ना, ओलेच भांडे लावले का परत किचन रॅक मांडणी पण खराब होऊन जाते. मग पहिले व्यवस्थित सर्व भांडे लावून घेतले. मग भांडे लावल्यानंतर मग आता किचनच्या खालचं थोडंसं आवरून घेतलं. आता इथे भांडे घासून घेते. भांडे काही नाही, थोडेसेच होते जेवणाचे, जेवण केलेलं. भांडे वगैरे घासले वगैरे व्यवस्थित पटकन. व्हिडिओ जरा फास्ट केला, थोडा मोठा झालेला ना, मग व्हिडिओ फास्ट करून घेतला. मग आता भांडे वगैरे किचन वगैरे सर्व पूर्ण असा आवरून घेतला, पुसून वगैरे नाही का छानसा असा. तर गॅस वगैरे पण थोडं काही खराब पण नव्हतं, पण तरी नाही का थोडासा असा पुसून घेतला. आता झाला, आता सहा साडेसहा वाजलेले होते उठल्यानंतर. सो इथं बघून घ्या तुम्ही, अशा प्रकारे मी सर्व पूर्ण किचन असं आवरून घेतलं आहे. आता सर्व असं आवरून झालं आहे किचनवर. आता मस्त असं फ्रेश होऊन घेते, फ्रेश जरा तोंड वगैरे धुवून घेते. जर झोपेमधनं उठली, काही आवरलं पण नाही. आता तेवढं आवरून झाले भांडे वगैरे. आता चहा वगैरे जरा ठेवती, चहा पिती आणि स्वयंपाकाची तयारी करून घेते. आता सात साडेसात वाजलेत ते. बघू शकता.
आणि इकडं काय आवरून हे कपडे असे ओले थोडेसे, तर मग मी ते टाकून दिले इथं जरासे ओले, तर मग थोडं थोडंसं हवेने सुकून जाते नाही का. पावसाच इतका सारा आहे तर काय करणार, कपडे सुकत नाही. हे बघा आता इथं माझी मुलगी आली, चालली मस्ती तिची, मस्ती मस्ती. बच्चा इकडे माझी पाय घे ना.
नाही नाही
नाही घेणार तू?
नाही
मी मम्मा आहे तुझी,
नाही
मी नाही मम्मा तुझी.
नाही.
कट्टी घेऊ मग? बाय मग कट्टी कट्टी. मी चालली नाशिकला, मी चालली रोहित मामाकडं. जाऊ ना? नक्की नक्की.
नक्की.
मग तुला मम्मा राहणार नाही. नको तुला मम्मा. हे असं आहे. Thank you. इकडे गाणं बोलते, नाच रे मोराचं गाणं बोल ना. नको ना, नको ना, अगं नको ना. अगं हे माझं हे माझं पिल्लू आहे. छोटं बाळ छोटं बाळ. ती आहे ना तिचे लहानपणीचे आहे ना फोटो बघते आणि सारखी बोलती मला माझं छोटं बाळ दाखव, छोटं बाळ दाखव.
छोटं बाळ दाखव ना.
बोल तू, बोल ना, तू बोल ना.
छोटं बाळ
मला राग आलाय तुझा, जा माझ्यासोबत बोलू नको तू, जा जा तिकडं, जा घे तिकडं जा. तुला मी सांगितलं ना तू पिशवी घेऊन ये, तू तुझं खाली जात नाही ना, मग माझं ऐकत नाही ना तू.
नाही. नाही.
कट्टी मजा माझ्यासोबत नाही बोलायचं का? माझ्यासोबत नाही बोलायचं. माझं काहीच ऐकत नाही मुलगी. अगं तिथे ठेव ना, फोन पडल.
सॉरी मम्मा.
जा माझ्यासोबत नको बोलू तू, नुसती मला अशीच करते.
Sorry mamma.
Okay बच्चा.
मम्मा.
काय? आ.
नको खाऊ नको.
काटा काटा का का मामा इकडं पाय तू मामा तू डोळे कोये.
नको, दुखतं का तसं? जाते का आता? जाते दूध पिशवी घेऊन येते दुकानामधनं, दूध घेऊन या नक्की.
हम्म हम्म हम्म.
Thank you thank you बोललो का काय बोलायचं?
Thank you. Welcome.
Welcome mamma.
Welcome mamma.
जा जा घेऊन ये जा. आपण चहा करू. हा
मामा जाय जाय ना जाय.
हा मी तिला बोलते जाई दूध पिशवी घेऊन ये, दूध घेऊन ये दुकानामधनं, तर ती बघा ऐकत नाहीये आणि नाटक चाललंय.
दूध घेऊन जा आणि
हे बघा मम्मा, हे बघा माझी कॉफी करते.
नाटक टाळाये.
मम्मा आपण दोघी दोघी व्हिडिओ काढू, मम्मा आपण दोघी दोघी व्हिडिओ काढू. तर सांगा बरं कसं आहे.
आपण दोघी दोघी इलो काढू
<laughs>
का बाई? छोट छोट बाई.
छोटं छोटं बघ बघा तिचा हाताचा फोन आहे. हा हा फोन आहे
नाही, माझ्या छोट छोट बाई आहे.
तुझं छोटं छोटं बाळ.
हम्म.
हा मी बालाची पा घेतली. जा मग आता बस झालं, चल. मी तिला बोलते जा, तर खाली जाती इथं.
मम्मा मम्मा लाईट बंद कर ना.
मम्मा मला खाली जाऊन चालू आहे लाईट
नाही ते ना दुकानात.
दुकानातली लाईट, दुकानात आहे ते खाली लाईट चालू असेल ना छोटीवाली.
नाही आता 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 लाईट बंद कर.
कसं कशी कशी?
थांब इकडे
हां चल दाखव
इकडे. आता बंद करायचं, आता बंद करायचं, म्हणजे आता बंद करायचं आता.
कशी कशी वाली कशी तसं बटन बंद करायचं.
हम्म.
ठीक आहे चल मग
चल चल खाई.
चल
फोन कुठे? चल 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 खाई.
चल
चल चल ना खाई.
चल ना तू उतर तर तुझ्या पुढं मी येते ना तुझ्या मागं.
चल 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 ना. हा हा. कोणता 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 कोणता? चल.
जाय जाय ना. हा. खरं बोलायचं ही कोण आहे हे? खरं बोलायचं ही.
बघू विसरून घेते ती. मीच चालले आता दूध पिशवी घेऊन. आता मी मस्त चहा वगैरे बनवते आणि चहा वगैरे बनवते. आणि आज मी बनवणार आहे कांद्याची भाजी, डाळ भात आणि भाकरी. तर चहा तिची मस्ती चालूच होती, त्यामुळे मग नंतर काही व्हिडिओ वगैरे बनवलाच नाही. इथपर्यंतच व्हिडिओ केला आणि त्याच्यानंतर व्हिडिओ काढायचं पण लक्ष राहिलं नाही. म्हटलं जाऊ दे चला, तर करू हळूहळू, होईल सुरू बरोबर. मग ती अशीच चालू होतं तिचं खेळणं वगैरे. मग गेली खाली, जरा तिला घेतलं वगैरे. घेतल्यानंतर मग परत जरा वेळ तिथं खाली थांबली, मग आले वरती. मग चहा वगैरे आधी करून गेली, चहा वगैरे बनवला, मग गेले गेली तिला घ्यायला खाली. खाली गेल्यानंतर मग काय नाही, आली वर, मग परत स्वयंपाक वगैरे करायला लागली. मग.